नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूर आणि कारोंड एक्सप्रेस चिक्या कालच प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पाळणार आहे, किती दिवस आरामावर असणार आहे याची संपूर्ण अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूर आत्ता सातारा जिल्ह्यातच आहे. मानमध्ये म्हणजेच राहुल गोरे यांच्या गोट्यावर बकासूर आत्ता सध्या तरी स्थलांतरित आहे मित्रांनो. म्हणजेच की बकासूर तिथं राहायचं म्हटलं की बकासूर दुसऱ्या दिवशी मैदानात पळत असतो, त्यामुळं बकासूर तिथे मुक्कामी रात्रीच होता मित्रांनो. मग उद्या बकासूर आपला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे मैदान नक्की कोणतं आहे? तर उद्या एक भव्य दिव्य असं नवरात्र उत्सवानिमित्त श्री गुरुदत्त गोपालन संस्था आयोजित भव्य दिव्य असं एक दुसरा एक बैल मैदान, मौजे मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, शुक्रवार दिनांक 2025 रोजी गोमाता केसरीचं भव्य दिव्य असं मैदान आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका बकासूर एक दुसरा एक बैल मैदानामध्ये 100% आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि या मैदानात प्रथम क्रमांक 71,000 आहे, द्वितीय 51 आहे, तृतीय 31, चतुर्थ 21, पाचवं 11, सहावं 9 आणि सातवं 7,000 रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहेत. या मैदानात क्वार्टर फायनल देखील आहे. त्यामुळे नक्कीच उद्या बकासूर आपला 100% आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच या मैदानाचे लाईव्ह रात्री जाहीर झाले की नक्कीच आपण कोणकोणत्या गटात पळणार आहे याची अपडेट आपण देणार.